हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mittens. मिटन्सच्या मराठीत अर्थ हातमोजा होत आहे. मिटन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cotton mittens will prevent the baby from scratching his own face. दुसरा वाक्य आहे, There is a hole in the thumb of his mittens. तिसरा वाक्य आहे, We sell women's outfits, mittens, socks and mufflers. चौथा वाक्य आहे, She wore a leather mitten on her left hand.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.